नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदान हे आता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितल्याप्रमाणे सव्वीस सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे वितरित केल्या जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता लाभार्थ्यांच्या अनुदान याद्या ह्या ऑनलाईन दिसत आहेत. मग ह्या अनुदान याद्या आपल्याला बघण्यासाठी काय करावे लागेल, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे अनुदान याद्या कशा पद्धतीने ऑनलाईन बघायच्या आहेत ते सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली होती. मग शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये आता हे डीबीटीद्वारे थेट अर्थसहाय्य जमा करण्यात येणार आहे. तरी मित्रांनो, मग ही कापूस व सोयाबीन अनुदान लाभार्थी यादी ऑनलाईन पाहण्याची प्रोसेस आपण जाणून घेऊया. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेकरिता या पोर्टलवर यायचे आहे. मग आपण असं पोर्टलवर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मग त्या ठिकाणी U A T S C A G R I D B T dot Maha I T G O V dot in या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण पुढे फार्मर सर्चवर क्लिक करायचं आहे. मग आपल्यासमोर इथं क्लिक आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे तीन ऑप्शन दिसतील. या ठिकाणी तीन ऑप्शन, जो तिसरा ऑप्शन आहे फार्मर सर्च, या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. फार्मर सर्चवर पुढे क्लिक केल्यानंतर लॉग इनमध्ये आधार नंबर टाकून गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. मग get O T P for Aadhaar व्हेरिफिकेशनवर click केल्यानंतर आपल्याला फार्मर लॉग इनमध्ये ओ टी पी जो येईल तो ओ टी पी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी असे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मग पुढे गेल्यानंतर आपल्यासमोर राज्यातील सर्व विभागातील कापूस व सोयाबीन अनुदान या लाभार्थी यांची यादी बघण्यासाठी अशा प्रकारचे पेज ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्याला विभाग निवडायचा आहे. सर्वप्रथम तुम्ही ज्या विभागातले असाल त्या विभाग तो विभाग निवडा. या ठिकाणी नावं आहेत बघा, अमरावती, पुणे, कोल्हापूर, नाशिक, मुंबई अशा पद्धतीचे विभाग आहे, कोकण, त्या ठिकाणी तुम्ही निवडा. तुमचा जो विभाग असेल तो निवडला की त्या ठिकाणी नंतर जिल्हा निवडायचा आहे, मग तालुका निवडायचा आहे व नंतर गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर सर्च बटनवर क्लिक करायचं आहे. सर्च बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लाभार्थ्यांच्या याद्या या ठिकाणी दिसणार आहे.
मग या ठिकाणी लाभार्थीची यादी आपल्याला दिसणार आहे. तर या लाभार्थ्यांच्या यादीमध्ये आपल्याला सर्वप्रथम शेतकऱ्याचं नाव दिसेल, नंतर सर्वे नंबर दिसेल, खाता नंबर दिसेल, पिकाचे नाव दिसेल आणि आपले क्षेत्र किती आहे, त्या पिकाचे क्षेत्र किती आहे ते समोर त्या ठिकाणी दिसणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारे हे याद्या आपल्याला बघता येणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव नसेल त्या शेतकऱ्यांचे नाव लवकरच या याद्यांमध्ये जॉईंट होईल, ॲड होईल. तर मित्रांनो, थोडा या वेबसाईटला प्रॉब्लेम येत आहे, तर त्या ठिकाणी अशा प्रकारचा एरर काही शेतकऱ्यांना येत आहे. मग हा एरर या ठिकाणी बघा असा U I D service is not responding, please try again. तर अशा पद्धतीचा हा एरर येत आहे. हा एरर एक दोन दिवसात सॉल्व्ह होईल. जर असा एरर येत असेल तर तुम्ही उद्या वगैरे या ठिकाणी तुमचे लाभार्थी यादीमध्ये चेक नाव चेक करू शकता. काही ठिकाणी या याद्या ओपन होत आहे, काही ठिकाणी एरर येत आहे. तर एक दोन दिवसात हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि तुम्हाला तुमचं नाव यादीत येईल आणि तुम्हाला तुमचे अनुदान हे नक्कीच तुमच्या खात्यावर लवकरच जमा करण्यात येईल. आपण हा व्हिडिओ बघितला मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.